बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं मागच्या वर्षीपासून बालरंगभूमी परिषद नागपूर शाखा आणि सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या 28 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत सायंटिफिक सभागृह, लक्ष्मीनगर, नागपूर, 8 रस्ता चौक इथे बहुभाषिक बालनाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवामध्ये संस्कृत, उर्दू, पाली, सिंधी, इंग्लिश व तमिळ या भाषेतील बालनाट्याचे सादरीकरण करण्यात येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर विधी विभागातील विधी विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय कौशल्य विकास कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश विधी विद्यार्थ्यांचे व्यावसायिक आणि सॉफ्ट कौशल्य वाढवणे हा होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातील वकील ॲडव्होकेट नाहुष खुबाळकर यांनी न्यायालयीन कार्यप्रणाली आणि कायदेशीर नैतिकतेवर आपले अनुभव सांगितले. आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील कचारगड इथं 10 ते 14 फेब्रुवारी दरम्यान माघ पौर्णिमेचे औचित्य साधून होणाऱ्या कचारगड यात्रेचा आढावा राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर संजय उईके यांनी गोंदियात घेतला. तर आलेल्या भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता आदिवासी विभाग आणि जिल्हा प्रशासन घेणार असल्याचं मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या 2024 वर्षातील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार जसप्रीत बुमराह आणि स्मृती मंधाना यांना जाहीर झाला आहे. जसप्रीत बुमराहला सर्वोत्कृष्ट कसोटी गोलंदाज तर महिला क्रिकेटपटूमध्ये स्मृती मंधानाला एक दिवसीय स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरवण्यात येणार आहे. जसप्रीत बुमराह गेल्या वर्षात सर्वाधिक 71 बळी टिपले, तर स्मृती मंधानाने 4 शतकी आणि 3 अर्धशतकीय खेळी करत 747 धावा केल्या आहेत. हवामान. आज विदर्भात हवामान कोरडं असून पुढील 2 दिवस वातावरण सामान्य राहण्याचा अंदाज आहे. त्यापुढील हवामानात विशेष बदल संभवत नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.